नमस्कार, मी स्वप्नील, तुमचं स्वागत आहे आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. सात वाजले तरी सौ झोपला होता, त्याला उठवली. नंतर तन्मयने गाईचं दूध काढलं. श्रीषा भाकरी बनवत होती. भाकरी बनवून झाल्यानंतर गाईला भाकरी भाकरी दिली. एक भाकरी मी सुद्धा दिली. त्यानंतर गाईला सोडली. भात बघा कसा हिरवागार झाला आहे. आईने वाड्यातून गुरांना आणली. पहिली बेबी, नंतर टीका, राजू, राणी, राजा, त्यानंतर परत दुसरा राजा सुभाष आणि त्यानंतर आई. त्यानंतर घरी आलो आणि पाहिलं तर फणसाच्या झाडावर कण्हेर पक्षी फणसातील गरे खात बसला होता. मला पाहिली आणि तो घाबरून उडूनसुद्धा गेला. मग तनूने त्याच्या कोंबड्यांना घराच्या पडवीतून बाहेर काढलं. कवाडी उघडली आणि सर्व कोंबड्या नुसत्या धावत पळत बाहेर आल्या. तसंच मग मी त्यांच्या खाद्याचा घमेल घेतला आणि त्यांना खाद्य घातलं. पटापट त्यांनी खाऊनसुद्धा टाकलं. त्यानंतर मी गेलो आमच्या व्हालात. रात्री पाऊस पडल्याने पऱ्याला खूप पाणी आलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली आजची व्हिडिओ सांगा. Bye bye.